अहो पण कोणाचं पाहिजे तुम्हाला?
कोणाचं अहो डी एम ओ साहेबांचं पत्र नाही, अधिकृत गोष्ट काय
कुठं आहे डी एम? कोण आहे डी एम ऑफिस? कुठं त्याला काय होता नाही?
तिकडच्या ऑफिसला असतील ना शेलार साहेब, त्या ऑफिसला असतील.
हां, ॲडिशनल चार्ज आहे त्यांना
नाही नाही, पण असेल ना कोणतरी त्यांचं माणूस.
वाजपेयी साहेब असतील ना तिथे.
वाजपेयी साहेब बीडला आहेत.
वाजपेयी बीडला आहेत. सेंट्रल गव्हर्नमेंटचं पत्र आहे पंधरा मॉइश्चरचं, तुम्ही जर म्हणतो पत्र नाही म्हणलं आता कोणाचं?
काय करणार आम्हाला सांगितलं
काल बारा पॉईंट दोन तुम्ही शेतकऱ्याच घेत नाहीत.
नाही, आम्हाला सांगितलंच नाही तर कसं.
चाळणीला पैसे किती घेतात? किती गेलेत मामा चाळणीला पैसे?
आहेत ना शंभर रुपये क्विंटलला.
हॅलो,
ते झालं ना.
तेच विचारलं तुम्हाला मी.
हां, ते तेच विचारतायत ते.
ते त्यांनी सांगितलं त्यांनी शंभर रुपये.
पाटील साहेब आले, पाटील साहेब.
मग काय नाही का म्हणलं, सांगू नका म्हणले.
नाही नाही, तो विषय नाही, कन्फर्मेशन नव्हतं माझं.
हां हां,
तसं नाही, तुम्हाला शंभर रुपये सांगितलं का नाही त्यांनी?
आणि चहा पाणी असं समजून तुम्हाला बोललो सर.
तसं नाही हो साहेब.
नाही नाही, शंभर रुपये सांगितले त्यांनी क्विंटल.
मग नाही कसं म्हणतो, मग कसं येईल? म्हणजे कुठं अडकलं आहे काय?
आणि ही काय झालं साहेब सांगू का, आमच्या ऑफिसकडनं ही निघाले केंद्र शासनाकडं, पण आमच्या ऑफिसकडनं ह्याच्यावर कवरिंग लावून ह्याच्याप्रमाणे कारवाई करा.
मग कधी येणार?
येईल बोलतो आज लगेच
कुठं कोण कोण ऑफिसमध्ये तुम्हाला कोणाला बोलावं लागतंय?
आमच्या जनरल मॅनेजर
कोण आहे जनरल मॅनेजर?
जे बोकरे साहेब, बोकरे आहे की
नंबर आहे का? लावा फोन. बारा पॉईंट दोनच्या सुद्धा तुम्ही मॉइश्चरचं घेणार शेतकऱ्याचं.
जातच नाही का पुढे, जात नाही, काय करणार आता?
रिजेक्शन प्रकार जास्तच आहे.
आता काय करणार, त्यांनी सांगितल्याप्रमाणेच घ्यावं लागेल का दादा?
काय आलंय तिकडून रिटर्न यायलो
उत्पादन किती आहे? उत्पादन उत्पादन असं ते मॉइश्चरचं किती आपण ठेवलंय?
साडे सोळा.
आठ सोयाबीन. हम्म?
हो, बारा बारा.
मग ते सेंट्रल गव्हर्नमेंटचं एक पंधरा नोव्हेंबरचं पत्र आहे, ते पंधरापर्यंत त्यांनी हे केलेलं आहे.
हो हो नाही तसं सूचना दिल्या सर आपण डी एम कळवलेलं आहे.
नाही ना, काय काय
डी एम डी एम केलं आहे.
नाही, पण खाली आता मी इथं सेंटरवरच आहे का, तुमच्या डी एम ऑफिसचे पण लोक आहे तिथं, त्या सेंटरचे पण लोक आहेत, ते म्हणजे आम्हाला तसं काहीच सूचना नाहीत.
नाही, शासनाचं सांगत नाही आपण, शासनाचं आलेलं आहे, केंद्र शासनाचं होतं पण राज्य शासनाचं
नाही, मग ते राज्य शासनाचं तुम्हाला विचारलो मी. म्हणजे आता केंद्र शासन राज्य सरकार शासनाच्या वर आहे का?
हा, नाही ते
म्हणजे केंद्र शासनाचं मानत नाही का तुम्ही राज्य शासन?
नाही, ते तसं काही आपल्याला तशी अजून सूचना आली नाही.
मग तुम्ही बारा टक्क्यानंच घेणार
हो.
आणि केंद्र शासनानं जे काढलंय तुम्हाला पंधरा टक्केपर्यंत घ्यायचं, ते त्याचं काय
नाही, केंद्र नाही, आपला पणन विभागाच्या पणन
बरोबर आहे ना? पण केंद्र नाफेड खरेदी करायला नाही, नाफेड तुमची संस्था आहे का केंद्राची आहे?
केंद्राचे.
मग त्यांनी सांगितलं ना पंधरा टक्के म्हणून, तुम्ही बाकीचं कशाला तुम्ही मग बाकी खाली सूचना द्यायला पाहिजे ना केंद्र सरकारचं. पण केंद्र सरकारचं मानायलाच पाहिजे तुम्ही.
चेक करून सर,
काय काय
चेक करून घेतो हे करून.
नाही, मग क्लिअरिटी सांगा ना तुम्ही, काहीतरी घेणार का नाही काय? तुम्ही पंधरा मॉइश्चरपर्यंत सोयाबीन खरेदी करणार घेणार का खरेदी केंद्रावर किंवा नाही, हे तर सांगा स्पष्ट.
सर, राज्य शासनाच्या सूचना तशा नाही, पण नंतर उपसचिव जे आहेत ना त्यांच्याशी बोलावं लागेल.
हां,
देशमुख म्हणून आहे.
कोण आहेत उपसचिव?
देशमुख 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 संतोष देशमुख.
ठीक आहे, मला नंबर मला पा नंबर पाठवा त्यांचा.
Yes yes.
हे लावलं संतोष देशमुखला फोन. ह्याचं म्हणणं आहे गुड आफ्टरनून सर, मला एक विचारायचं होतं, सोयाबीनचे जे खरेदी केंद्र चालू आहेत आपले, आता सेंट्रल गव्हर्नमेंटने एक पंधराला पंधरा नोव्हेंबरला एक हे काढलं होतं, सर्क्युलर काढलं होतं की त्यात पंधरा मॉइश्चरपर्यंत खरेदी केंद्रावर घेणार म्हणून.
हा सर, गुड आफ्टरनून. हा हा
पण आता खरेदी केंद्रावर खाली चालू असताना बाराच्या पुढचं घेतच नाहीत.
हा हा नाही, ते आपलं तिथे प्रोसेसमध्ये होतं ना, ते हे काय झालं नाही, पण आता मला वाटतं बहुतेक बऱ्यापैकी बारा टक्केपर्यंत आलंय.
नाही ना, बारा पॉईंट दोनचं पण आता कसं मध्येच आभाळ येतं, मॉइश्चर वाढतं. नाही, मला काय विचारायचं आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटने तुम्हाला जे सांगितलंय पंधरा मॉइश्चरचं, त्याचं इम्प्लिमेंटेशन आपलं राज्य सरकार का करत नाही, हा प्रश्न आहे माझा.
हा. हा. नाही, आता ते प्रोसेसमध्ये होतं मागे, नंतर आपण इलेक्शन
झालं ना माझं पं पंधरा आहे का नाही?
अजून तरी नाही झालेले सर ते.
म्हणजे काय शासनाची भूमिका आहे का नाही, काय काळजी भाऊ काय?
आता बघू आता काय घेत, तसा निर्णय झाला की सांगतो आपण.
हं? म्हणजे कोण निर्णय घेणार आहे मला सांगा ना, मी त्यांना बोलतो.
हा.
निर्णय कोण घेणार आहे म्हणजे?
निर्णय अजून आता सध्या काय मिळते नाही.
हं, हं. म्हणजे सध्या तर तुमचं बाराचंच आहे,
हा
सध्या तुमचं धोरण बाराचंच आहे, बारा मॉइश्चरचंच आहे.
हा, सध्या आता बारा महिने.
ठीक ठीक.
ती समोर आली आहे.
खरं तर ही आधारभूत जी केंद्र आहेत ही निव्वळ शेतकऱ्यांच्या डोळ्यात धुळफेक आहे. ज्या पद्धतीनं केंद्राची संख्या वाढवणं गरजेचं होतं त्या पद्धतीनं केंद्राची संख्या नाही. आपण बघतोय की धाराशिव जिल्ह्याचाच विचार केला तर आपण जवळपास या ठिकाणी जिथं ते उत्पादकता आहे, म्हणजे शासनाने दिलेली उत्पादकता आहे, त्याप्रमाणे धाराशिव जिल्ह्यात अठ्ठ्याहत्तर लाख एकोणसाठ हजार क्विंटल सोयाबीनचं उत्पादन झालेलं आहे. त्यापैकी फक्त कालपर्यंत सव्वीस हजार क्विंटलची खरेदी झालेली आहे. आणि सध्या जी सेंटरची संख्या असेल किंवा ज्यांचं रोजचं जी खरेदी प्रक्रिया होते ह्यानुसार फक्त काही टक्केच म्हणजे दोन पाच टक्केच सोयाबीनची खरेदी होऊ शकते. उर्वरित शेतकऱ्यांना नाईलाजानं खुल्या बाजारात म्हणजे किमान आधारभूत किमतीपेक्षा कमी भावानं नाईलाजानं सोयाबीन विकत विकावं लागतं आहे. ह्याला जबाबदार कोण? एकतर यांनी सेंटरची संख्या वाढवली पाहिजे. दुसरा विषय मॉइश्चरचा विषय, सध्या आभाळ आलं तर मॉइश्चर वाढतं, शेतकऱ्यांकडे ठेवायला जागा नाही आणि अशा वेळेस केंद्र सरकारनं पंधरा मॉइश्चरपर्यंत सोयाबीन खरेदी करा असं सांगूनसुद्धा पंधरा नोव्हेंबरला त्यांनी एक परिपत्रक काढलं. ते परिपत्रक मला राज्य सरकार किंवा पणन मंडळ तयार नाही. त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला मी बोललो, त्यांचं म्हणणं आहे की असाही कुठलाही निर्णय झालेला नाही. सध्याचे सत्ताधारी आहेत यांना पाशवी बहुमत मिळाल्यामुळं सध्या ते फक्त आपली मंत्रिपदाची आपली खुर्ची टिकवण्यात किंवा मंत्रिपद कसं मिळेल किंवा मुख्यमंत्रीपद कसं मिळेल ह्यात अडकलेले आहे किंवा त्यांना शेतकऱ्यांकडं शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडं म्हणजे वेळ द्यायला त्यांच्याकडे वेळ नाही, शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे बघायला वेळ नाही. त्यामुळं माझी त्यांना विनंती आहे की तुमचा जर हा सत्तेचा खेळ झाला असेल तर शेतकऱ्यांकडेही थोडं बघा आणि ही सेंटरची संख्या वाढली पाहिजे. मॉइश्चरचा जो केंद्र सरकारनं सांगितलं त्याप्रमाणे राज्य सरकारने निर्णय घेतला पाहिजे, तरच शेतकरी आधारभूत किमतीत हा आपला माल घालू शकतील. आणि जे आधारभूत किमती सेंटरवर जी शेतकऱ्यांकडनं चाळणीसाठी शंभर दीडशे रुपये प्रति क्विंटल जी लूट चालू आहे ही लूट सुद्धा सरकारनं थांबवावी. ह्याच गोष्टी माझी त्यांना विनंती आहे. सत्ताधारी, आता तुम्हाला बहुमत मिळालेलं आहे, पाचवी बहुमत मिळालेलं आहे, त्यामुळं तुमची स्वतःची काळजी करण्यापेक्षा शेतकऱ्यांची काळजी करावी एवढीच माझी त्यांना विनंती आहे.
केंद्रातही त्यांचंच सरकार आहे, राज्यातही आहे, पण खाली अधिकाऱ्यांना त्या परिपत्रकाची माहितीच नाही असं समोर आले.
नाही, माहिती आहे अधिकाऱ्यांना. मी अधिकाऱ्यांशी बोललो, त्यांचं म्हणणं आहे की निर्णय झालेला नाही राज्य सरकारच्या वतीने. मग यांच्याकडे बाकीचे निर्णय घ्यायला वेळ आहे, पण शेतकऱ्यांच्या बाबतीत निर्णय घ्यायला वेळ नाही. त्यामुळं हा निर्णय कधी घेणार? ज्यावेळेस मी पहिल्यापासून म्हणतो की ज्यावेळेस सगळं शेतकऱ्यांकडलं सोयाबीन व्यापाऱ्याकडे जाईल मग निर्णय घेणार काय आहेत काही. त्यामुळे त्यांनी खरं तर स्वतःची काळजी करण्यापेक्षा, स्वतःच्या पदाची काळजी करण्यापेक्षा शेतकऱ्यांची काळजी करावी एवढीच विनंती मला आपल्या माध्यमातून त्यांना करायची आहे.